भारत देशामध्ये तिबेट, चीन, चायना, जपान या देशातील बुद्ध धर्माचा आपल्या जीवनातील शैलीला आपण सामावून घेतलेला आहे. सॅम्युअल बिल यांनी चीनमध्ये सुमारे 2000 बौद्ध ग्रंथ इंग्लंडमध्ये पाठवले. त्यामधून भारतात त्यांनी चीन भिक्षूंनी केलेले काही भाष्य आज आपल्याला चीनमध्ये सुद्धा सापडतं. भारताच्या प्रज्ञेचं प्रतिबिंब त्यामध्ये आपल्याला दिसतं. बर्मामधूनही मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध साहित्य सापडलं. पण बंधूंनो, ही किती हृदयद्रावक घटना आहे. ज्या भारतभूमीमध्ये बुद्ध जन्मले, ज्या भारतभूमीमध्ये धम्माचा उगम झाला आणि ज्या भारतभूमीमध्ये संघ प्रस्थापित झाला, संघाची निर्मिती झाली, त्या ठिकाणी जे मूळ ग्रंथ होते ते मूळ ग्रंथ आज आपल्याला सापडत नाहीत.